निलेश सांबरे यांच्या प्रचार कार्यालयाचे पडघ्यात उद्घाटन. 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सौ मोनिकाताई पानवे यांच्या शुभ हस्ते पडघा येथे करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्य श्री लक्ष्मण गोष्टे सर, पंचायत समिती भिवंडीचे माजी सदस्य सुरेश पारधी, श्री भगवान सांबरे, पद्मन पाटील, श्याम पाटील, कुकसे भोईरगावचे माजी सरपंच मनोहर भोईर, अरुण गोरळे, भाऊ महाराज, निवृत्ती मगर, नवनाथ वाघेरे, प्रकाश फापे इत्यादी कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने मतदार उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
चांगला प्रतिसाद आहे. लोक कामाला चॉईस करतायत, सांबरे साहेबांना चॉईस करतायत. सांबरे साहेब हे प्रत्येकाच्या घरात असल्यासारखे लोक प्रतिसाद देत आहेत, कारण कित्येक वर्ष जिजाऊची वही घरात आहे, झाडं घरात आहेत, त्याच्यामुळे सांबरे साहेब हे लोकांना त्यांच्या घरातला उमेदवार असल्यासारखं वाटतं.
ताई, ग्रामीण भागाचा विषय झाला म्हणजे भिवंडी ग्रामीण, शहापूर अथवा मुरबाड या ग्रामीण भागात तुम्हाला चांगला प्रतिसाद आहे, पण शहरी भागात तुम्ही ज्यावेळेस फिरता त्यावेळेस तुम्हाला काय काय वाटतं?
बदलापूर असो, कल्याण पश्चिम असो किंवा भिवंडी शहर असो, तिथेही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. अगदी भिवंडी शहरातलं सांगितलं तर माझ्या भगिनी ज्या गुरख्यातल्या ताया आहेत त्या कधी लोकसभेच्या प्रचाराला आतापर्यंत निघाल्या नव्हत्या, पण त्या यावेळेस लोकसभेच्या प्रचाराला घरोघरी फिरतायत आणि सांबरे साहेबांचा प्रचार करताना आम्ही बघतो.
राहिला प्रश्न, कालच तुम्हाला निशाण मिळाली शिलाई मशीन आणि आत्ताच तुम्ही भाषणात सांगितलं आम्ही 30 ते 32 हजार शिलाई मशीन महिलांना वाटलं. मग अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं की ते चांगली आपल्याला निशाण मिळाली?
नक्कीच शिलाई मशीन हे उद्योगाचं प्रतीक आहे आणि भिवंडी आणि उद्योग तो जो उद्योग गेलेला आहे, गेल्या 10 वर्ष आपण बघतोय का लूम बंद झालेले आहेत, लूम बंद झाल्यामुळे गारमेंट सेक्टर बंद झालेले आहेत. तर जी शिलाई मशीन आज सांबरे साहेब घरोघरी आहे निशाणीच्या रूपात पोहोचवत आहेत, तर कुठेतरी लोकांना आशेचा किरण दिसतोय का, त्यांना दिसतंय का आपली मशीन परत येणार.
बरं ताई, महाविकास आघाडी आणि महायुती दोन मातब्बर उमेदवार आहेत. लोकसभेसारखी निवडणूक आहे की जिथं लोक पक्षाला प्राधान्य देतात, की आपण देशाचा विचार करतात, पक्षाला प्राधान्य देतात, एक तर सत्ताधारी पक्ष किंवा विरोधातली लाट असेल तर विरोधक. मग अशा वेळेस अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनाच मतदारांनी मत का दिलं पाहिजे, असं काय आव्हान कराल तुम्ही?
आता मागील काही वर्षापासून, 2-4 वर्षापासून आपण बघतो का पक्षांचं काय चाललंय हे सामान्य जनता रोज बातम्या लावल्यानंतर बघते. या पक्षांना लोक ऑलरेडी कंटाळलेली आहेत का ज्या पक्षाला वोट देतील तो पक्ष कोणाचा हात धरून रात्री जाईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. आणि आतापर्यंत जे सांबरे साहेबांनी काम केलेलं आहे, किंवा कुठल्या पक्षांनी शाळा काढल्यात का, कुठल्या पक्षांनी हॉस्पिटलं काढलेत का, कुठल्या पक्षांनी सर्वसामान्यांना काय हवंय याचा विचार केलाय का, पण सांबरे साहेबांनी हा विचार केलेला आहे का माझ्या सर्वसामान्य माणूस कसा पुढे येईल, माझा विद्यार्थी कसा पुढे येईल, माझा शेतकरी कसा पुढे येईल, माझी ताई कशी पुढे येईल, माझा रुग्ण कसा वाचेल, याच्यासाठी सांबरे साहेबांनी जो प्रयत्न केलेला आहे तर या प्रयत्नांना लोक बघतायत. एक पर्याय म्हणून सांबरे साहेब त्यांना चांगला पर्याय दिसतायत का जे काम समोर ठेवतायत, जे कुठल्याही पक्षांनी सत्ता असतानाही केलं नाही तर ते सगळं काम सांबरे साहेबांनी स्वखर्चाने उभं केलेलं आहे आणि ते जनतेच्या समोर आहे. त्याच्यामुळे जनता नक्कीच सांबरे साहेबांच्या बाजूने.
सर, पडघा विभागात जे आज जे ऑफिसचं उद्घाटन झालं, उद्घाटनानंतर पडघा विभागाला असंख्य जनसमुदाय आपल्यासोबत आहेच, त्यांना तुम्ही काय आव्हान कराल? आणि एका बाजूला जर बघितलं, आज अपक्ष उमेदवार आहेत सांबरे साहेब आणि त्यांच्यासोबत महायुतीचे म्हणजे महायुती आणि महाआघाडी यांनी त्यांना सोडून तुम्हाला मतदान करावं असं तुम्हाला काय वाटते?
आज सांबरे साहेबांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ ऑफिसचं जे उद्घाटन झालेलं आहे त्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी जो जनसमुदाय गोळा झालेला आहे, जमा झालेला आहे, त्यावरून असं दिसून येतं की सांबरे साहेबांचा विजय हा निश्चित आहे.
सर, तुम्ही तर एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहात, चांगल्या मोठ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहे, मग अशा वेळेस तुम्हाला निलेश सांबरेंनाच पाठिंबा द्यावा असं का वाटतं?
BJP सारख्या राजकीय पक्षात गेली 30 वर्षापासून मी काम करतोय आणि आता सध्या BJPचा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष होतो, परंतु निलेश सांबरे साहेबांचं जे काम पाहिलं गेली 15 वर्ष सर्व क्षेत्रात त्यांचं फार भरीव काम आहे. खरं म्हणजे हे काम सरकारी लाभ घेणाऱ्या व्यक्तीने करायला पाहिजे होते, आमदार, खासदार, मंत्री यांनी हे काम करायला पाहिजे होतं, परंतु सांबरे साहेब स्वतःचं पैसे खर्च करून जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून कोणतेही जात जात धर्म पंथ न पाहता सर्वांसाठी ते धावून जातात, काम करतात. आणि म्हणून मला मनापासून वाटलं की या राजकीय पक्षाचा त्याग करावा, सांबरे साहेब कुठल्याही परिस्थितीत निवडून येण्याकरता त्यांना साथ द्यावी, याकरिता मी त्यांच्या प्रचारासाठी गेल्या 3 दिवसापासून तर 20पर्यंत अहोरात्र प्रचंड मेहनत घेणार आहे.
बरं, तुमच्यावर काय पक्षातून कारवाई होईल अशी काही भीती वाटत नाही का?
मी कुठल्याही कारवाईला भीक घालत नाही. सांबरे साहेबांसारखा एक समाजसेवक, एक द्रष्टा प्रतिनिधी संसदेमध्ये एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून गेला पाहिजे असं मला मनापासून वाटते आणि त्या दृष्टीने मी राजकीय पक्षाचा त्याग करून सांबरे साहेबांच्या प्रचारासाठी मी उतरलेला आहे. आंबेडकर छत्रपती लोकराजे छत्रपती शाहू यांचं पुण्यस्मरण करून आजच्या भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार निलेशजी सांबरे साहेब यांच्या प्रचारार्थ ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर, आपल्या उमेदवारांच्या भगिनी पांडवे मॅडम, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 27 उमेदवार रिंगणात आहेत. त्यापैकी महायुतीचे 5-6 पक्षाचे उमेदवार आहेत कपिल पाटील, बलाढ्य उमेदवार आहेत, प्रचंड पैसा आहे त्यांच्याकडे. दुसरे उमेदवार आहेत महाआघाडीचे 4-5 पक्षांचे मिळून बाळ्यामामा आणि इतर काही राजकीय पक्षांचे आणि अपक्ष असे एकूण उमेदवार आहेत 27. बघा बंधू भगिनींनो, माझं वय आहे 72 वर्षाचं. मी एका भारतीय जनता पार्टीसारख्या राजकीय पक्षाचा उपाध्यक्ष होतो आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य देखील होऊन गेलो आणि मी निर्णय घेतला, तो पक्ष गेला खड्ड्यात तर ते पद गेलं. सांबरे साहेबांसाठी जीवाचं रान करून प्रयत्न करायचे, त्यांना निवडून आणायचे. मी स्वतः पांडवे मॅडमना निरोप पाठवला की सांबरे साहेबांसाठी मला 15 ते 20 दिवस काम करायचं आहे. स्वतःहून काम स्वीकारलंय. बघा, महाराष्ट्रात अनेक उमेदवार असतील, परंतु राजमाता जिजाऊंकडून प्रेरणा घेऊन एक जिजाऊ संघटना त्यांनी स्थापन केली. तुम्ही सांबरे साहेबांची परिचय पुस्तिका वाचली असेल, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी भरभरून काम केलेलं आहे. मग तो बेरोजगारांचा प्रश्न असेल, वैद्यकीय क्षेत्रातला प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, कृषी क्षेत्राचे प्रश्न असतील, सर्व क्षेत्रात त्यांनी अतिशय डोळसपणे काम केलेलं आहे. गेली 15 वर्षे ते काम करते. कामाच्या दृष्टीने जर आपण तुलना केली तर त्यांच्या तुलनेमध्ये एकही उमेदवार महाराष्ट्रातला नाही.
जिजाऊ संघटनेचा.
बघा, आपल्या समोर बलाढ्य उमेदवार आहेत. गेली 3 दिवस मी 2 तालुक्यात प्रचार करतोय, अनेक गावांना भेटी दिल्या. प्रत्येक गावातील परिस्थिती मी पाहिली तर जवळपास 80, 90, 100% वन साईड सांबरे साहेबांचे समर्थक आहेत. लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये प्रथमच महिला स्वयंस्फूर्तीने घरोघरी जाऊन प्रचार करतायत. ही तर सांबरे साहेबांच्या विजयाची मला नांदीच दिसून येते. आता बघा, जर विचार केला, या मतदारसंघाचा बारीक अभ्यास केला, मतदारांनी जर या सगळ्या उमेदवारांमध्ये जर तुलना केली, त्यांचं काम पाहिलं, तर मला असं वाटलं कुठलाही सुशिक्षित उमेदवार सांबरे साहेबांशिवाय मतदान करणार नाही. बघा, वाडे ग्रामीण, भिवंडी ग्रामीण, आम्ही शहापुरी पाहिला, काही मुरबाडच्या भागात गेलो. आता मॅडम, बदलापूर आणि कल्याण पश्चिम आणि भिवंडीमध्ये काय परिस्थिती मला माहीत नाही. तुम्ही इकडे लक्ष देण्याची गरज नाही, आम्ही ती काळजी घेणार आहोत, जीवाचा रान करणार आहोत. आणि या ठिकाणी जे उपस्थित आहेत सर्वांना माझी तळमळीची कळकळीची विनंती आहे, झोकून द्या 15-20 दिवस. कुठल्याही परिस्थितीत प्रत्येक गावात एकही मत इकडे तिकडे जाणार नाही याची आपण काळजी घेऊया. मतदानाच्या दिवशी घरोघरी जा, प्रत्येक मतदाराला त्या मतपेटीपर्यंत आणा, त्याच्याकडून मतदान घडून आणा. ग्रामीण भाग तर सांबरे साहेब आघाडीवर आहेत, तिकडे थोडीशी बरोबरी जरी झाली ना तरी 100% सांबरे साहेबांचा विजय निश्चित आहे. बघा, आपले समोर बलाढ्य उमेदवार आहेत, प्रचंड पैसा आहे त्यांच्याकडे, मग ते कपिल पाटील असतील, बाळामामा असतील, पण लोक कल्याणासाठी, लोकांसाठी पैसा खर्च करण्याची दानत नाही. लोक कल्याणासाठी अहोरात्र 15 वर्ष ते काम करतायत आणि त्यांच्या कामाची पावती आपण देणं ही गरजेची आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. या वयात देखील आपणा सर्वांना मी आव्हान करतो, विनंती करतो की कामाला लागा.
घरोघर पिंजून काढा, प्रत्येक व्यक्तीची भेट घ्या. त्यांनी कुठलीही जात पात धर्म पंथ पाहिला नाही, सर्वांसाठी काम करतायत ते. तेव्हा सर्व समाजाच्या सर्व धर्माच्या लोकांना फार विनंती करा. आज आपल्याकडे प्रसार माध्यम आहेत, माध्यमाचं साधन आहे म्हणजे मोबाईल. नुसतं घरात बसून तुम्ही तुमचे मित्र नातेवाईक यांना त्यांना जर फोन केला तर खूप मोठा प्रचार होऊ शकतो. मला या महिलांचं फार कौतुक वाटतं की मॅडम फक्त जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये अशी महिला.
भारत देशाची लोकशाही आणि त्या लोकशाहीमधील प्रथम पुष्प त्यांनी रचलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून ते संविधान सादर केलं गेलं. त्यातील लोकशाहीचा हा उत्सव लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या भारत देशामध्ये चालू झालेला आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये पाचव्या टप्प्यातील मतदान आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात होत आहे आणि त्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील आपले सर्वांचे लाडके निलेश आप्पा हे निवडणुकीला उभे आहेत जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून आणि त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी या पडघा नगरीमध्ये उपस्थित आप्पांच्या भगिनी, आमच्या भगिनी सौ मोनिकाताई पांडवे सोबत मंचावर ज्यांनी खऱ्या अर्थाने या पडघा विभागात विकासाची गंगा वाहिली ते आमचे गोष्टे सर, सोबत या समाजसेवेचं व्रत ज्यांनी हातात घेतले ते पद्मनजी पाटील साहेब आणि या पडघा विभागात प्रथम झंझावातामध्ये निवडून आलेले पंचायत समिती माजी पंचायत समिती सदस्य सुरेश पारधी, तसेच सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, समोर असलेले सर्व जिजाऊचे कार्यकर्ते, महिला भगिनी, खरं तर ही निवडणूक का महत्वाची आहे हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. एकीकडं धनशक्ती असलेली मंडळी आणि दुसरीकडं जनसेवा केलेली मंडळी अशी ही निवडणूक होत आहे आणि आम्हाला आनंद होत आहे की जिजाऊच्या माध्यमातून या भिवंडी लोकसभेला एक आप्पांच्या माध्यमातून एक असा उमेदवार दिलेला आहे की त्यांच्या विचारांचं मॉडेल जर या भिवंडी लोकसभे या क्षेत्रामध्ये जर लाभलं तर त्याचं संपूर्ण महाराष्ट्राला अनुकरण करावं लागेल असं मला वाटतंय. मागील 15 वर्षापासूनची जिजाऊ संघटनेची कामाची पद्धत बघता खऱ्या अर्थाने गोरगरिबांची कोण सेवा करत असेल तर ती जिजाऊ संघटना करते, याचा सार्थ अभिमान या संपूर्ण जिजाऊला टीम मध्ये असेल असं मला वाटते. ताई, जाता जाता एकच सांगतो, येणारे दिवस खूप असतील, थोडे दिवस आहेत, पायाला भिंगरी लावून आपल्या सर्वांना या प्रचारामध्ये फिरायचं आहे. जिजाऊ संघटनेबरोबर आमच्यासारखी मंडळी सगळी सोबत असेल आणि हे पहिलं इलेक्शन असं असेल की तरुणांना आणि महिलांना समर्पित असेल, कारण जिजाऊ जिथे पोहोचलेली आहे ते घराघरामध्ये, अतिशय गोरगरिबाच्या घरामध्ये पोहोचलेली आहे, तरुणांपर्यंत पोहोचलेली, एक व्हिजन घेऊन पोहोचलेली आहे. संपूर्ण भारत देशामध्ये असं कोणाचं व्हिजन नसेल तसं निलेश आप्पांचं व्हिजन आहे, जिजाऊचं व्हिजन आहे. महिला सक्षमीकरण, आरोग्य आणि शिक्षण, बेरोजगारी या अतिशय महत्वाच्या मुद्द्यांना हात घालून आज जिजाऊ संघटना पुढे जात आहे, या इलेक्शनला सामोरे जात आहे. आणि मी तर म्हणतो का खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये ज्यांना मतदानाचा हक्क दिलेला आहे तो मतदार राजाला जर स्वाभिमान असेल तर त्यांनी निलेश आप्पांच्या रूपाने या मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून दिला पाहिजे. आणि आपली निशाणी आहे जी शिलाई मशीन आहे, अतिशय द्योतक अशी निशाणी या जिजाऊ संघटनेमार्फत आपण घेतलेली आहे. शिलाई मशीन ही रोजगार देणारं चिन्ह आहे. धागा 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 मिळून सर्व धागे एकत्र करून गुंफण तयार करून रोजगार निर्माण करणारी ही निशाणी आहे. महिलांना सक्षम करणारी ही निशाणी आहे. अशा प्रकारची निशाणी या जिजाऊ संघटनेच्या मार्फत आपल्याला घराघरात पोहोचवायची आहे. मी जिजाऊ संघटनेच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की येणारे 8 दिवस हे आपल्या आयुष्यातील आपलं जीवनमान बदलणारा ही निवडणूक असेल, त्याच्यामुळं आपल्या सर्वांना पायाला भिंगरी लावून या मतदारसंघामध्ये फिरायचं आहे. आमच्यासारखी बुजुर्ग मंडळी म्हणजे सरांसारखी बुजुर्ग मंडळी आपल्या सोबत आहे, त्यांच्या सर्व अनुभव आपल्या पाठीशी असेल. आणि पुन्हा एकदा या सर्व जिजाऊ संघटनेला मी या निवडणुकीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत एवढी खात्री देतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.